विधानसभेचे निकाल लागेपर्यंत तोंड बंद ठेवा, महाविकास आघाडीच्या नेत्यांना वरिष्ठ नेत्यांकडून तंबी देण्यात आलेली आहे. विधानसभेचे निकाल लागेपर्यंत आपली तोंड बंद ठेवा अशी तंबी महाविकास आघाडीमधील नेत्यांना देण्यात आलेली आहे. काँग्रेसमधून nana patole तर शिवसेना ठाकरे गटामधून संजय राऊत यांना ही तंबी देण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, आपण काल पाहिलं की मुख्यमंत्री पदावरून संजय राऊत आणि nana patole यांच्यामध्ये वादावादी झाली होती, त्यांच्याकडून प्रतिक्रिया देण्यात आल्या होत्या आणि त्यानंतर आता आपल्याला समजतंय की निकाल लागेपर्यंत तरी निदान तोंड बंद ठेवा अशी तंबी वरिष्ठ नेत्यांकडून यांना देण्यात आलेली आहे. काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर जान्हवी, महाविकास आघाडीमध्ये जे आहे तेढ निर्माण झाला होता जागा वाटपाबद्दल असो किंवा अन्य सर्व बाबींबद्दल असो, आणि त्यामध्ये कुठेतरी nana patole आणि संजय राऊत यांच्यामध्ये मोठी खडाजंगी जी आहे ती महाराष्ट्राला पाहायला मिळाली होती आणि याचेच पडसाद जे आहेत थेट दिल्लीपर्यंत पडताना दिसून आले होते. आणि त्याच कारणामुळे निकाल लागेपर्यंत आणि संपूर्ण सरकार स्थापन सर्व होत असेल किंवा विरोधी पक्ष नेत्याचं नाव जाहीर होईपर्यंत जे आहे कोणत्याही पद्धतीचं भाष्य करू नका ज्याच्यामुळे तेढ वाढेल, याच कारणामुळे महाविकास आघाडीतील जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी जे आहे तंबी दिलेली आहे की जास्त बोलू नका, तोंड बंद ठेवा अशा पद्धतीने तंबी जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि ती खास करून काँग्रेसमधून nana patole यांना देण्यात आलेली आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून खासदार संजय राऊत यांना हे सांगण्यात आलेलं आहे. असे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत आणखी यांच्या बोलण्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीतील अंतर्गत वाद जे आहेत ते कुठेतरी चव्हाट्यावर येताना दिसतात आणि त्याचमुळे जे आहे महाविकास आघाडीचं कुठेतरी मतभेद जे आहेत ते समोर येत असतात आणि त्याच कारणामुळे हा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे आणि त्यांना असे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. जान्हवी.
अगदी शुभम, आणखी एका बातमीसाठी माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.